ही रेसिपी फक्त 10 मिनिटात होते, शिवाय चविष्ट आणि हेल्दीसुद्धा आहे, म्हणजेच veg crispy sandwich. तर नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं Anu's Kitchenमध्ये. सँडविच बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया.
इथे 2 ढोबळी मिरची घेतलेली आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण, मिरची, पुदिना, डाळ. आपण हे साहित्य चटणीसाठी घेतलेलं आहे. इथे घेतलेलं आहे चीज, बटर, मिरीपूड, चिली फ्लेक्स, ऑरिगेनो आणि ब्रेड. इथे मी पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सँडविचसाठी जी चटणी लागणार आहे ती आता आपण बनवून घेऊया. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. 2 चमचे डाळ घालूया, थोडासा पुदिना घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया, 4 मिरच्या घालूया, लसूण घालूया आणि आलं, थोडं मीठ घालूया. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी घालूया, थंड करून घेतलेलं आहे पाणी, गार पाणी घालायचं थोडंसं.
अजून एकदा फिरवून घेऊया.
इथे आपली ग्रीन चटणी तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपली ग्रीन चटणी बनवून झालेली आहे. आता आपण स्टफिंग बनवून घेऊया. कांदा घालूया, टोमॅटो घालूया, ढोबळी मिरची घालूया, चिली फ्लेक्स, ऑरिगेनो आणि मिरी पूड आपण आताच घालूया. चवीपुरतं मीठ घालूया.
मेयोनीज घालूया.
तर इथे मी 2 चमचे मेयोनीज घातलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर सँडविचचं स्टफिंग बनवून तयार झालेलं आहे. आता आपण सँडविच बनवून घेऊया.
सँडविचचं स्टफिंगसुद्धा आपलं तयार आहे.
त्यासाठी लागणारी ग्रीन चटणीसुद्धा झालेली आहे. इथे आता मी थोडासा टोमॅटो सॉस घेतलेला आहे. आता आपण सँडविच बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी सँडविचचे ब्रेड घेतलेले आहे. सँडविचचा ब्रेड घेतलेला आहे. आता आपण त्याच्यावरती ग्रीन चटणी लावूया. हे अशी आपण सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. तर इथे आपली ग्रीन चटणी लावून झालेली आहे. आता आपण ह्याच्यावरती स्टफिंग घालूया. हे पण असं सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. इथे ब्रेडवरती ग्रीन चटणी आणि स्टफिंग लावून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती अजून एक ब्रेडचा स्लाइस ठेवूया. ब्रेड घेऊया, आपण त्याच्यावरती टोमॅटो सॉस लावूया.
आपण हा स्लाइस ज्याच्यावरती आपण स्टफिंग लावून घेतलेला आहे त्याच्यावरती लावूया आणि आपण सँडविचवरती बटर लावून घेऊया. सँडविच बनवताना साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. आता आपण ब्रेड तव्यावरती घालूया. आता वरच्या साईडनी सुद्धा बटर लावून घेऊया.
इथे तुम्ही बघू शकता किती सोपी रेसिपी आहे. तुम्ही सगळी तयारी रात्री करून ठेवली तरी तुम्ही सकाळच्या नाश्त्याला 10 मिनिटात बनवू शकता गरमागरम crispy sandwich.
आमचं सँडविच रेडी आहे आणि छान असं मस्त. रोज रोज आपण तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, तर कधी वेगळा काहीतरी. बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे.
दुसरी साईडसुद्धा आपण छान अशी क्रिस्पी भाजून घेऊया.
ते आपलं सँडविच भाजून तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान झालंय. तुम्हाला मी दुसरी साईडसुद्धा दाखवते. बघू शकताय बघा. आता आपण हे कट करून घेऊया. आता आपण सँडविचला मधून कट करून घेऊया.
इथे तुम्ही आवाज ऐकू शकता किती छान असा क्रिस्पी आवाज येत आहे.
हे बघा, बघू शकता किती छान असं झालेलं आहे. आता आपण ह्याला अजून एक कट करून घेऊया. असं मधून एक कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला नीट खाता येतं त्याच्यामुळे.
इथे सँडविच रेडी झालेला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. ही सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझ्या ह्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.